नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज तीच तीच चपाती भाजी खाऊन कंटाळा असेल तर आज आपण गव्हाचं पीठ आणि बटाट्यापासून एक मस्त आणि छान चटाकेदार रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथं बघा मी मध्यम आकाराचे पाच ते सहा इतके बटाटे घेतले. बटाटे थोडे मोठे असेल तुम्ही थोडेसे बटाटे कमी पण घेऊ शकता. आजची रेसिपी मी तीन ते चार लोकांसाठी बनवते, त्यामुळे इतके बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका साल काढणीनं बटाट्यावरची जी काही साल आहे ती काढून घेणार आहोत. बटाट्यावरची साल काढून झाली की आपल्याला बटाटे चिरून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण भाजीला बटाटे चिरतो ना त्या पद्धतीने आपल्याला बारीक फोडीमध्ये ही बटाटे चिरून घ्यायचे. आज आपण ना कच्च्या बटाट्यापासून ही रेसिपी बनवतो, त्यामुळे बटाटे थोडे आकाराने मी छोटे कट केले जेणेकरून ते पटकन असे शिजतील. ते सगळे बटाटे बघा चिरून तयार झाले, एका साईडला ठेवूयात. आता एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी इथं बघा तीन ते चार मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले, ते थोडे मोठ्या आकारामध्ये कट करून घेतले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आजच्या रेसिपीत आपण कांदा किंवा लसणाचा अजिबात वापर करत नाही. त्यानंतर अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घातल्या आणि हे सगळं बघा आता बारीक असं वाटून घ्यायचं. तर टोमॅटोची प्युरी तयार झाली. एका गॅसवरती कुकर ठेवला. कुकरमध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल घातलं, त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि तीन ते चार काळी मिरी घातली. छान तडतडलं की तयार करून घेतलेलं जे टोमॅटोचं वाटण किंवा प्युरी होती ते ती घातली आणि गॅस मध्यम करून आता आपण दोन ते तीन मिनटं ही टोमॅटोची प्युरी चांगली परतवून घेतोय. ह्या रेसिपीमध्ये ना आपण टोमॅटोचा वापर जास्त करतो, त्यामुळे चव तर अगदी छान लागते. आपल्याला कांदा किंवा लसणाचा वापर अजिबात करायचा नाही, तरी मात्र चव खूप भन्नाट येते. दोन ते तीन मिनटं बघा हे सगळं परतवून घेतलं. आता छान अशी बेजीला भाजीला दाटसरपणा यावा म्हणून दोन चमचे मी बेसनचं पीठ वापरलं आणि एक चमचा आपण याच्यामध्ये हिंगपूड टाकतोय. हे सगळं बघा आता टोमॅटोच्या प्युरीसोबत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. डाळीच्या पीठ म्हणजे बेसनामुळे काय होतं, आपल्या ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येतो आणि चव पण खूप छान लागते. आता टोमॅटोच्या प्युरीसोबत हे सगळं परतवून घ्यायचं जेणेकरून बेसन आणि टोमॅटो दोन्हीचा कच्चेपणा निघून जाईल. हे सगळं परतवून घेतलं. गॅस मध्यम करून झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत दोन ते तीन मिनिटात हे परतवून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढून चेक करूयात. छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे बेसन आणि टोमॅटोचा जो काही कच्चेपणा तो निघून गेला आहे. बेसनाचा कच्चेपणा जर भाजीमध्ये राहिला ना तर भाजीची चव अजिबात छान लागत नाही, त्यामुळे हे सगळं बघा चांगलं परतवून घेतलं. छान असं परतवून घेतल्यानंतर गॅस पूर्ण बारीक करायचा. आता काही मसाले ॲड करूया. त्यामध्ये सुरुवातीला बघा आपण पाव चमचा इतकी हळद, एक मोठा चमचा धनेजिऱ्याची पूड घातली, एक ते दोन चमचे काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ घातलं. हे सगळं बघा चांगलं परतवून घ्यायचं. मसाले घालतेवेळी गॅस बारीक असेल ना तर मसाले अजिबात जळत किंवा करपत नाहीत, त्यामुळे मसाल्यांची टेस्ट ना खूप छान लागते. हे सगळं बघा छान असं परतवून घेतलं. काश्मीरी लाल तिखट म्हणून आपल्या रेसिपीला किंवा आपल्या आजच्या ह्या ह्याला छान असा रंग येतो, त्यामुळे काश्मीरी लाल तिखट वापरलं. त्यानंतर आपण चिरून घेतलेले संपूर्ण बटाटे घालायचे आणि हे पण बघा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. नेहमी जी आपण बटाट्याची भाजी करतो त्यामध्ये कांदा किंवा लसणाचा वापर बराच केलेला असतो, पण त्या भाजीपेक्षा ना ह्या भाजीची चव खूप छान लागते आणि थोडी वेगळी लागते. आता बघा पाणी घातलं, साधारणपणे बटाट्याच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालायचं आणि हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं.
ही रेसिपी आपण कुकरलाच बनवतो, त्यामुळे आपल्याला बटाटे पण पटकन शिजतील आणि भाजी पण अगदी पटकन होईल. आपल्याला बटाटे वेगळे शिजवून घ्यावे लागले असते तर मग आपल्याला कुकरमध्ये करण्याची गरज नव्हती, म्हणून मी एकावेळी अगदी पटकन व्हावं आणि झटपट रेसिपी असावी म्हणून मी कुकरमध्ये केली. हे सगळं मिक्स केलं, तुम्ही पाहू शकता बटाटे तर भरपूर आहेतच, त्याबरोबर ग्रेव्हीला पण बघा किती छान थिकनेस आलेला आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि झाकण लावून साधारणपणे आपल्याला दोन शिट्ट्या काढायच्या आणि दोन शिट्ट्यानंतर थोडा वेळ गॅस मध्यम करून ठेवायचा आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. शिट्ट्या होईपर्यंत आता इथं आपण कणिक मळून घेऊ. त्यासाठी इथं बघा मी दीड वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी रवा वापरला, चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी साखर घातली आणि त्यानंतर एक ते दोन चमचा पण तेल घालतो. ह्यामुळं काय होतं, आपली रेसिपी ना मस्त अशी खुसखुशीत होते आणि जास्त तेलही ती पित नाही. ही रेसिपी ना बऱ्याचदा आपण पाहुणे वगैरे येणार असेल तर पण नक्की बनवू शकतो, जेणेकरून तो वेगळा बेत होईल आणि त्यांना देखील हा बेत खूप आवडेल. आता हे सगळं बघा तेल पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपण हे सगळं पीठ तेल जे आहे ते पिठाला लागलं गेलं की थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक घट्टसर असा गोळा मळायचा. ह्या रेसिपीसाठी आपल्याला थोडा गोळा जो आहे ना तो घट्टसर मळायचा, ते काम मी तुम्हाला पुढे नक्की सांगेनच. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. आता इथं बघा माझा घट्टसर असा गोळा जो तो मळून तयार झालेला आहे. झाकण ठेवून आपण ही कणिक दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट करून घेऊयात. आता कणिक मळेपर्यंत इथं दोन शिट्ट्या झाल्या होत्या आणि मी कुकर बंद करून घेतला. कुकर छान थंड झाल्यानंतर मी झाकण काढून घेतलं. तर्री बघा अप्रतिम तर्री सुटलेली आहे. आता आपण बटाटे देखील छान असे शिजलेत का हे देखील चेक करून घेऊयात. तर आज आपण ना बऱ्याच वेळा महाप्रसाद महाप्रसादामध्ये किंवा भंडारेवाली जी आलू सब्जी असते तर तशी पद्धतीने केलेली आहे. ह्याची चव खूप छान लागते, थोडीशी वेगळी चवीला लागते, पण नक्की करावी अशी तुम्हाला सगळ्यांना मी खात्रीनं सांगते. आता बटाटे पण बघा अगदी मस्त आणि मऊ शिजलेले आहेत. हे पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडेसे बटाटे आपण मॅश करून घ्यायचे जेणेकरून ना भाजीला मस्तपैकी असं एक टेक्स्चर येतं. आणि तुम्ही पाहू शकता आपण कोणतंही वेगळं वाटण किंवा कोणतेही वेगळे मसाले वापरले तरी मात्र ग्रेव्ही बघा किती छान दाटसर झाली आहे, रंग पण अप्रतिम आला आहे आणि कुकरमध्ये शिजवल्यामुळे ना ही भाजी अगदी झटकी पटपन बनते. हे बटाटे थोडे मॅश करून घेतले आणि थोडे बटाटे अखंडच ठेवले. आता पुन्हा बघा हा कुकर गॅसवरती ठेवला. आता हलकी उकळी काढून घ्यायची आहे. ह्यामध्ये ना सगळ्यात शेवटी एक चमचा गरम मसाला, एक हिरवी मिरची थोडीशी हुब्या आकारामध्ये कट करून घातली, अर्धा इंच आल्याचे हुबे काप घातले, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि पाव चमचा आमचूर पावडर घालायची. ह्यामुळे चव खूप छान लागते. आमचूर पावडर नसेल तुम्ही तर अर्धा लिंबाचा रस पण पिऊ शकता गॅस बंद केल्यानंतर. हे सगळं बघा पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. अगदी परफेक्ट अशी आपली ही मस्त अशी बटाट्याची वेगळ्या पद्धतीने केली बिना कांदा लसूणची ही भाजी तयार झाली आहे. अगदी छान बघता क्षणी ती खावीशी वाटणारी अशी भाजी आहे. गॅस बंद करून ही भाजी साईडला ठेवूयात. तोपर्यंत कणिक पण बघा छान अशी रेस्ट झाली होती. पुन्हा छान अशी घट्टसर आता कणिक मळून घ्यायची आणि याचे छोटे छोटे पुरीच्या आकारामध्ये गोळे करून घ्यायचे. तर आज आपण ना मस्त अशी पुरी भाजीचा बेत बनवतोय. बऱ्याच आपण चपाती भाजी खाऊन कंटाळतो, काहीतरी वेगळं असेल तर सगळे आवडीनं खातात. जे रोजच्या जेवणामध्ये थोडासा बदल असेल ना तर काहीतरी मस्त लागतं आणि सगळ्यांना थोडासा आवडतो पण असा बेत आहे.
तर ह्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या कमी तेलकट आणि अगदी टम्म फुगणाऱ्या अशा पुऱ्यांची रेसिपी आहे. गोळे करून घेतले आणि थोडंसं बघा आता आपण पोळपाटानं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून गोळा अजिबात चिकटणार नाही. जेव्हा पुऱ्या करतो ना तेव्हा लक्षात ठेवा, ह्याला गव्हाचं पीठ अजिबात लावायचं नसतं, थोडंसं तेल लावूनच ही पुरी लाटून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये अजिबात ते पीठ सुटत नाही. तर ही ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या त्या नक्की तुम्ही फॉलो करा. तुम्हाला नक्की खात्रीनं सांगते की तुमच्या पण पुऱ्यातनं अगदी टम्म फुगतील आणि जास्त तेलही त्या पिणार नाहीत. आणि जेव्हा पुरी लाटतो ना तेव्हा त्याच्यामध्ये आपण साखर घातली, त्यामुळे पुरीला छान रंगही येतो आणि रव्यामुळं काय होतं छान टेक्स्चर येतं, थोडासा कुरकुरीतपणा पण येतो आपल्या पुरीला. तर पुऱ्या बघा अगदी अशा पद्धतीनं आपण गोलाकार पद्धतीनं आपण ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुरी लाटताना एक गोष्ट सांगेन, थोड्याशा पुऱ्यांना जाडसर ठेवायच्या, म्हणजे त्या टम्म अशा फुगतात, अगदी पातळ पुऱ्या ह्या लाटायच्या नसतात. तर चार ते पाच पुऱ्या लाटून तयार झाल्या माझ्या. त्यानंतर गॅसवरती बघा एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की थोडासा गोळा टाकून बघायचा, तो पटकन वरती येतो, म्हणजे तेल छान तापले. एक पुरी तेलामध्ये सोडून घ्यायची आणि दोन मिनिटांनंतर बघा आपण थोडंसं झाऱ्यानं ह्या पुरीवरती तेल असं उडवून घ्यायचं, जेणेकरून काय होतं ही पुरी आहे ना ते अगदी टम्म फुगते. आणि जेव्हा आपण कोणत्याही प्रकारच्या पुऱ्या करतो ना तेव्हा त्या तेलामध्ये जास्त वेळ ठेवायच्या नाहीत, त्यामुळे ते तेल पित नाहीत. छान पुरी एकदा फुगली की मग पलटी करून घ्यायची आणि मग पुरी लगेच काढून घ्यायची. फक्त आपण दोन वेळा जर आपण तेलामध्ये ती पलटली असेल ना तर ती पुरी अजिबात जास्त तेल पित नाही. तर ही टिप पण तुम्ही नक्की लक्षात ठेवा. मस्त रंग आला, आता तेल नितळून ही पुरी काढून घेऊ आणि बाकी सगळ्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या आपण अशाच अगदी मस्तपैकी टम्म फुगवून घेणार आहोत. जर तुम्ही ह्या पद्धतीनं जर पुऱ्याचं पीठ मळालं असेल आणि जर मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या असतील तर नक्कीच तुमच्या पुऱ्या पण शंभर टक्के टम्म राहतील आणि साधारणपणे ते आपण जेवू घेऊपर्यंत ना अगदी टम्म राहतात, ते अजिबात त्याचा तो फुगा आहे तो अजिबात कमी होत नाही. तर ह्या टिप्स तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला आजच्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर मस्त अशा माझ्या सगळ्या पुऱ्या बघा अगदी टम्म अशा फुगून तयार झाल्या. गरमागरम पुऱ्या तयार आहेत आणि गरमागरम आपण मस्तपैकी वेगळ्या पद्धतीने केलेली बटाट्याची भाजी पण तयार आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये असू दे किंवा सकाळच्या जेवणामध्ये किंवा पाहुण्यांना काहीतरी वेगळं द्यायचं आहे तर नक्की तुम्ही अशी पुरी भाजीचा बेत बनवू शकता. अप्रतिम लागतो. नेहमी चपाती भाजी तर खातोच, चपातीसोबत भाजीची मजा वेगळी आहे, पण या पुरीसोबत ना भाजीची मजा काही वेगळीच लागते. त्यामुळे तुम्ही जरूर एकदा ही रेसिपी करून बघा. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी कोणत्याही क्षणी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करायला विसरू नका. आता मस्तपैकी मी तुम्हाला पुरी दाखवते, तुम्ही पाहू शकता अजिबात ही तेल पितलेली नाही आहे आणि टम्म अशी फुगून राहिलेली आहे. त्यामुळं तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. पुन्हा एकदा आपण अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.